शेती करताना आपण शेतकरी म्हटल्यानंतर सापाची संपर्क वाढतोय आणि अशा प्रकारे नाग आपल्या आजूबाजूला असतात. वातावरण कसं आहे बघू शकता. विशेषतः शेतकरी मारत होते, पण जायला लागला काय करायचं कळत नाही लोकांना. आणि अं, माझ्या गावातच मी आहे. व हे क- गवत काढताना दिसला हम्म. आणि मारायचं नाही ठरवलं तुम्ही?
नाही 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 मारतर फोन नाही नाही मारतर.
मारायचं मग ठरवलं की नाही? मारायचं नाही. आणि हा जात असला तर प्रॉब्लेम येतोय, भीती एक असते. अशा वेळेला शेतकरी द्विधा मनस्थितीत सापडतोय, आता काय करायचं म्हणून. लोक कॉल करताना कधी कधी साप निघून जाऊ शकतात शेतात. तसं बघितलं तर साप अ, राह- राहतात आणि राहणार, लक्षात घ्या. आणि विशेषतः मी नेहमी सांगत असतो की नागाचं प्रमाण अ, मळणीतल्या अ, ठिकाणी जास्त असतात आणि नाग उंदरांच्या आशेने येतात. हे तुम्ही जो हायवे किंवा रस्ता बघताय हा उंदराने केलेला लक्षात घ्या. आणि यांच्या वासानं आजूबाजूला जे बांधामध्ये किंवा मेरेमध्ये म्हणतो ते साप आपल्या आजूबाजूला असू शकतात. फार जीर्ण नाग वाढतो लक्षात घ्या. आणि हे आपल्याला प्रचंड घाबरतात. आणि अशा प्रकारे तो जायला रस्ता नसताना म्हणजे लोकांना बघून तो असं थांबला लक्षात घ्या. आणि आपल्या आजूबाजूला अशा प्रकारे साप असू शकतात. अशा प्रकारे तो बाहेर येण्याचा प्रयत्न करतोय. याला मी अलगद इथं पकडला पण. साधारण सहा वर्षाचा हा नाग असायला हरकत नाही. आपल्या स्वभावावर अ, ते अ, अवलंबून भरपूर काही गोष्टी असतात. आणि हा पण काट टाकायला आलाय लक्षात घ्या. आणि अ, शेतकऱ्यांनी विशेषतः वळीचा हा तळ काढताना वळीच्या तळाला साप असण्याची शक्यता जी असते ती काळजी घेणं अ, जास्त गरजेचं आहे. शेतकरी विशेषतः सापांना मारतात पण भीती खातर अ, किंवा अ, महिला वगैरे असतात ह्यासाठी, पण आपल्या आजूबाजूला असे साप अ, आयुष्य करत असतात हे मी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि आपला हातपाय लागू नये एवढी काळजी घ्यायचं. कधी कधी हातपाय लागतो, पण आता हातपाय लागल्यानंतर बघितलं कसं बघितलं ह्याला दिसलं ते दिसलं तुम्हाला. हम्म, हम्म. असं बरेच वेळा होत आहे. त्या अगोदर आता साप असेल असं वाटलं होतं, साप अशाला ह्याच्यात असं म्हटल्याशी काय दिसल्यावर मग भियायशी, आणि साप बी भियाला का नाही? म्हणजे साप बी भीतोय आणि लोक बी भीतात लक्षात घ्या. आणि प्रतिकार करण्यासाठी आत्मसंरक्षण तो चावायला येतो हे जरी खरं असलं, पण अशा कित्येक घटना मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो की मळणीमध्ये साप अ, चावला, सर्पदंश झाला आणि शेतकऱ्याचा मृत्यू झाला असं माझ्या गावात तरी घडलं नाही. मी समर्थन करत नाही आहे, पण विशेषतः स्वतःहून ते चावत नाहीत हा सांगण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतोय. नाग आहे, तुम्ही बघू शकता. अ, खरं तर मी गाडीवरून उतरल्याबरोबर ह्याला पकडावं लागला अशा प्रकारे, आणि कारण तो जाण्याची शक्यता होती, शेतकरी घाबरले होते. धन्यवाद मित्रांनो.